सुटला. अतिशय सुंदर
लढत झाले. आड्याल होता मोरा, पड्याल होता परसू.
आजच्या या मैदानाचं सुंदर असं आयोजन केलं. दिलदार मनाचा राजा माणूस आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले प्रसिद्ध बैलगाडी मालक बापू सेठ पिसाळ, JP 1555 उद्योग समूह बँगलोर चोराडे, स्वाती ट्रॅव्हलचे मालक मच्छिंद्र पिसाळ सेठ, त्याचबरोबर हॉटेल ड्रीमलँडचे मालक युवा नेते धनाजी पवार आणि ज्यांच्या नावावरती हे बैलगाडी स्टेडियम आहे ते कैलासवासी भिवांना पिसाळ यांचे नातू युवा नेते ओमसेठ पिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपन्न झाला खडियाई देवीचा उत्सव आणि या उत्सवानिमित्त आयोजित केलेलं हे आदतचं मैदान.
आबा मजा आबा, हळूपाळा जमीन हलायला लागली. हा चेअरमन व्यवस्थित खालनं निकाल बघा, 5 मिनिटं वेळ लागू द्या, काय गडबड नाही आपल्याला.